नमस्कार मंडळी, मी सागर भाकरे गोपालक शेतकरीच्या व्हिडिओच्या या भागात आपलं स्वागत करत आहे. आज आम्ही आलेलो आहोत उचत, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर येथील एक गोसेवक त्यांची भेट घेण्यासाठी. कुठलीही अपेक्षा न ठेवता दुधाची ना तुपाची, फक्त गाय गायीच्या पोटामध्ये किंवा गायीमध्ये तेहतीस कोटी प्रकारचे देव वास करतात. त्या गायीचं रक्षण झालं पाहिजे, ती कत्तलखान्यात गेली नाही पाहिजे आणि तिचं फक्त रक्षणासाठी म्हणून त्यांनी जो विडा उचललेला आहे त्यांच्या कार्यास आप गोपालक शेतकरी टीमचा सलाम आहे. जाणून घेऊया त्यांचे कार्य आणि त्यांच्याकडून मिळेल ती माहिती आपण या व्हिडिओमधून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार दादा.
नमस्कार. नमस्कार.
सर्वप्रथम आपलं नाव आणि आपल्याबद्दल आपलं शिक्षण, आपलं गाव, आपल्या गोशाळेचं ठिकाण याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
माझं नमस्कार. मी माझं नाव अमोल पंडित नरवणे. मी मूळचा राहणार मलकापूर. उचत या ठिकाणी आपली एक थोडी दोन तीन एकर शेती आहे. हे हे कार्य आपण हाती घेतलं, हा ह्या कार्याचा उद्देशच हा आहे की ज्या गाईला आपण गोमाता म्हणतोय तर तिचं पालन पोषण रक्षण करणं आपली सर्वस्वी जबाबदारी आहे. आपल्याला याच्यात स्वामी निर्मलानंद गिरी संन्याशी ब्रह्मचारी महाराज आहेत, त्यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. मग आपण या ठिकाणी ऐन लॉकडाऊनमध्ये गेली तीन चार वर्षापूर्वी छोटं हे शेड बांधलं. शेडमधून तीन गायींनी आपण इथं सुरुवात केली. त्यानंतर मध्ये सावर्डे, सरुड सावर्डे या ठिकाणी काही गायी पोलिसांनी जप्त केल्या, पकडल्या.
अच्छा.
तर त्याही गायी आपण या ठिकाणी आपण गायी इथं बांधून घेतल्या गोशाळेत. आपली ही सुरुवात साधारण चार पाच वर्षापूर्वी सुरुवात झाली आणि श्री संत गजानन महाराज बहुउद्देशीय संस्था उचत अंतर्गत गोवर्धन गोशाळा हे कन्सेप्ट तयार केला आणि तिथूनही आपण गोपालनाला सुरुवात केली.
हां. अच्छा. आपला मोबाईल नंबर, आपलं शिक्षण त्याबद्दल थोडंसं सांगा.
माझं ग्रॅज्युएशन झालंय, आर्ट्स झालंय माझं.
अच्छा.
बारावी सायन्स झाल्यानंतर मी पुढचे म्हणजे तेरावी, चौदावी, पंधरावी हे शिक्षण आर्ट्समधून घेतलं.
हम्म.
माझा मोबाईल नंबर आहे तो नव्याण्णव साठ सेहेचाळीस एक हजार आठ, म्हणजे दहा शून्य आठ.
हा. सध्या आपल्याकडे किती गाय आहेत?
आपल्या इथं आता लहान मोठ्या नऊ गायी आहेत.
कुठल्या जातीच्या आहेत त्या?
आपल्या इथं कोकणगीर आहे, त्याशिवाय ही आपली त्याला कोकणगीर, खिल्लार ह्या अशा आहेत.
हं. हं.
त्याशिवाय आपल्या इथं गीर पण होत्या.
हं.
काही कारणानं आपल्याला गीर ह्या दुसऱ्या गोशाळेत, मोठ्या गोशाळेत, जिथं अनुदानित गोशाळा आहेत तिथं थोड्या शिफ्ट कराव्या लागल्या गाई.
अच्छा अच्छा. म्हणजे एवढ्या गायींचा खर्च एका व्यक्तीकडून शक्य होत नाही, परवडत नाही म्हणण्यासारखं.
हा, शक्य होत नाही आहे.
मग गायींची संख्या कमी जास्ती होत असते का?
हा, गायींची संख्या ही कमी जास्त होत असती. तीन गायींनी आपण सुरुवात केली, मध्ये दहा अकरा गायी झाल्या, त्यानंतर गायींची संख्या झाली चोवीस.
हम्म.
म्हणजे हा आपला प्रेमायसेस एरिया पण तो दाटी वाटेनं त्यांना बांधावे लागला.
हं. हं. हां हां.
त्याशिवाय आपण ऊसाचं क्षेत्र स्वतःच गायींसाठी कमी करून चाऱ्याचा मुबलक प्रमाणात हिरवा चारा त्यांना मिळावा म्हणून हत्ती गवत लावलं.
हं. अच्छा अच्छा. हम्म हम्म.
दुर्दैवानं ते हत्ती गवत आता गवे दररोज येऊन खाऊन जात आहेत.
हा, अ, शेती किती आहे स्वतःची त्याबद्दल?
तीन एकर शेती आहे.
तीन एकर शेती आहे. अ, ऊसाची असून अ, फक्त गायींच्यासाठी ती ऊस बंद करून चारा लागवड केलेली होती.
हो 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 हो
अ, साधारण अ, ह्या गायींच्या पालनपोषणाचा जो खर्च येतो त्याचा ताळमेळ कसा बसवता त्याबद्दल थोडंसं सांगा.
हो.
कारण अ, यांचं दूध तर नक्कीच अ, आजारी असलं तरी काही थोडंफारच असणार आहे.
आ बरोबर.
एवढं काय ते जर्सी किंवा एच एफ गाईसारखं दहा दहा वीस वीस लिटर तर नक्कीच नाही.
नाही नाही.
त्यामुळे अ, खर्च कसा काढायचा हा मोठा प्रश्नच असेल. तर त्याच्यावर निवारण म्हणून किंवा त्यातून तोडगा कसा काढता त्याबद्दल थोडं.
आपण आता ह्या ऊसाच्या सीझनमध्ये स्वतः जाऊन मी ऊस तोडतो, वैरणीचाच भाग असेल तर.
अच्छा. हा हा
त्याशिवाय आपली भाताची जे पिंजर असतात आणि ठराविक स्वामी निर्मलानंद गिरीच्या माध्यमातून काही भक्त पण असे आहेत की ते थोडीफार विना ही मदत आपल्याला फुला फुलाची पाकळी या स्वरूपात करत असतात.
हा हा द- करत असतात. हा, हा.
आणि स्वतःच रामणूक आहेच, म्हणजे हार्डवर्क आपण त्याला झोकून दिलेलं आहे कामात. त्या त्या ह्याच्यातून आता पण आपण ते पेरलं गेलेलं आहे.
अच्छा अच्छा. मग ह्या गायीची गायीबद्दल एवढी आत्मीयता किंवा इंटरेस्ट कसा काय निर्माण झाला, गोसेवा करावी हा विचार कसा मनापास मनात आला किंवा याची प्रेरणा कुणापासून घेतली ह्याबद्दल थोडंसं सांगा.
ब्रह्मचारी स्वामी निर्मलानंद गिरीजी महाराज आहेत, त्यांचा आपला पाच सहा वर्षापूर्वीपासूनचा सततचा संपर्क आणि आपण शेती तर केलीच पाहिजे, बरं शेती बरोबर काय करू शकतोय तर गोपालन हे अत्यंत काळाची गरज आहे.
हा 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 अच्छा. जोड हा हा जोडधंदा किंवा अ, एक आपण समाजसेवा किंवा अ, एक धर्माचं काम असं म्हणूनच.
अगदी अगदी अगदी.
हा हा तर हे- हा
धर्मपालन ज्या गायींना आपण देवता म्हणून मान मान म्हणजे समाज मान्यता आहे, तर त्यांचं हे पालन पोषण संगोपन हे झालंच पाहिजे.
आ- बरोबर आहे. हा
ती कापायला कसायला कुंटणखान्याला जाऊ नये, हा एक मात्र त्या पाठीमागचा मोठा उद्देश आहे.
हा हा. अ, याचं जे शेण गोमूत्र आहे त्याचा शेतीत वापर कशा प्रकारे करतात त्याबद्दल थोडं.
आपण एका पंपाला एक लिटर गोमूत्र अर्क आणि बाकी अकरा चौदा लिटर पाणी असं करून फवारणी ऊसाला वगैरे करतोय.
हं, हा हा हा.
त्याशिवाय ज्या होमासाठी लागणाऱ्या गोवऱ्या आहेत तर त्या गोवऱ्या किंवा गोवऱ्या जास्त प्रमाणात उपलब्ध करता आल्या नाहीत आपल्याला, तर आपण त्या शेणीवर लावतोय आणि त्या माध्यमातून पण आपल्याला थोडाफार फुल फुलाची पाकळी या स्वरूपात असं थोडी मदतही मिळत असते.
अच्छा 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 अच्छा. हा. अ, जसं की रॉ गोमूत्र वगैरे शेतीसाठी लोक घेऊन जातात तशी त्याची मागणी वगैरे होते का तुमच्याकडे गोचारा?
आहे मागणी.
हं,
खरं आपला हा भाग थोडा अगदीच म्हणजे खेडोपाडी आणि ग्रामीण वस्तीवाडीचा भाग असल्यामुळं एक तर लोकांना त्याची संकल्पना आहे, महत्व नाही आहे, ते हळूहळू पोचवणं फार गरजेचं आहे.
असल्यामुळे महत्व. हा हा हा. आपल्या चॅनलचा उद्देश तोच आहे, देशी गाईचं महत्व आपल्या मानवी जीवनातील पटवून देणं आणि त्याचा प्रचार प्रसार करणं. अं, याबद्दलच आमच्या चॅनलचं सुद्धा तेच काम चालू आहे आणि आपण सुद्धा करत असलेलं काम अगदीच अं, वाखाणण्याजोगं आहे किंवा कौतुकास्पद आहे. अं, त्यानंतर अं, मला सांगा, यांचं जे फिडिंग मॅनेजमेंट आहे अं, ते कसं कसं काय असतं किंवा काय यांना अं, जे नैसर्गिक पद्धतीने आपण चारण्यासाठी सोडतो ह्याचे
चालण्यासाठी आपल्याला थोडासा वेळ अजून कमी पडतोय, नाहीतर मी मध्ये मनुष्यबळाअभावी, नाहीतर इथं तांजाईचं पठार म्हणून आहे उचत गावामध्ये, तर तिथं बऱ्यापैकी मध्ये तरी काही काळात सहा आठ महिन्यापूर्वी जवळजवळ दहा बारा गाई आपण इथून चारायला ते लोडणे वगैरे बांधून घेऊन जात होतो.
हा, मनुष्यबळाअभावी. अच्छा अच्छा. हम्म. हा हा.
म्हणजे पाय पण त्यांचे मोकळे व्हावेत आणि मिळावं.
बरोबर बरोबर.
आता पुढचा असा दृष्टिकोन आहे की यांना मुक्त गोठा इथं आपण एक वाफ्यामध्ये शेड वगैरे असं करून बंदिस्त आहे.
हं. बरोबर बरोबर. हा, सध्या ते बंदिस्त प्रकारात आहेत. मुक्त गोट्याची संकल्पना अंमलात आणायचा विचार आहे.
आहे आणायचं आणायचं.
त्यामुळे गायीचे काय शारीरिक सुधारणा चांगल्या पद्धतीने ग्रोथ वगैरे होण्यास मदत होते किंवा तुमचाही जो शेण काढण्याचा, गोठा साफसफाई करण्याचा खर्च त्यामुळे थोडासा कमी येईल.
हो, नक्की नक्की.
बरोबर. त्यानंतर मला असं विचारायचं आहे की ह्याचं आरोग्याच्या दृष्टीने गायीचे काय फायदे आहेत किंवा काय, त्याच्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना थोडंसं सांगा.
आरोग्याच्या दृष्टीने म्हणाल तर शंभर टक्के फायदाच आहे.
केवळ दुधाचा विचार न करता. हा
यामध्ये तुम्हाला शुगर बीपी हा तर आपण बाकीच्या चॅनलवर वगैरे बघतोय, ते मी स्वतः अनुभवलेलं आहे.
हा. अच्छा.
आणि ह्या मलमूत्रात आणि वासात राहण्याचं एक फिलिंग हे वेगळंच आहे.
हा हा. ते भाग्य भाग्यवंतालाच ते लाभतं.
भाग्यवंतालाच लागतंय.
बर, लोकांनी आता देशी बाहेरच्या फॉरेनच्या ब्रीड म्हणजे जशा काय डेन्मार्क, ब्राझीलच्या ज्या एच एफ जर्सी वगैरे असतील त्या न सांभाळता देशी गाय सांभाळावी याबद्दल आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल तुम्ही किंवा काय सल्ला द्याल?
आपलं एच एफ किंवा जर्सी हा बिझनेस किंवा धंदे म्हणून तुम्ही नक्की जरूर बाळगा, त्याला मी काय नाही म्हणणार नाही.
अच्छा.
तर त्याबरोबरच आपली एक गोमातेला आपण आरोग्याच्या दृष्टिकोनातून बोलाल तर एक गावठी गाय, देशी गाय, मग ती वाडी वस्त्यावर न चरणारी आपण जिला कोकण इकडे म्हणतो किंवा खिलार म्हणतो, ही
आरोग्य जर महत्वाचं. हा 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 हा. आणि इतर गायींच्या तुलनेत, दुधारू गायींच्या तुलनेत त्यांचा जे ठे रखरखाव आहे, ठेवण यांचा जो खर्च आहे तो नक्कीच कमी प्रमाणात असतो.
अगदी अगदी कमी आहे, अगदी कमी आहे.
ठीक आहे, ठीक. आपल्या गायींची थोडीशी ओळख आम्हाला करून द्या.
ही लक्ष्मी आहे.
हा
ये लक्ष्मी, ये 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 ये. ही गाय जी आहे ही आष्ट्याला जो महापूर आला दोन हजार चार पाच साली, तर त्या महापुरात पंधरा दिवस ही गाय कृष्णेच्या पाण्यात होती आणि सोळाव्या दिवशी तिनं तिथून आपल्या मालकांचं म्हणजे त्या मूळ मालकांचं हे घर घातलं.
हा. अच्छा. ही हा हा हा.
ही लक्ष्मी आहे, तिचीच कालवड आहे.
हा. त्याच्यानंतर त्याच्या पण
ये राधा, राधा ये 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 हो ये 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 की ये ये ये.
शाबास. ओके ओके. तुम्हीच सांगा.
ती एक आहे, ती पकडलेलीच आहे. म्हणजे बऱ्याच पोलिसांनी पकडलेल्या त्याचा आपल्याकडे ऑन रेकॉर्ड आहे, कोर्टाचे पेपर्स आहेत.
पोलिसांनी पकडले. हा.
त्या मागल्या ज्या दोन तीन आहेत ते.
मागण्या आहेत त्या परवा कोकणमध्ये असेच एक गोपालक आपले मित्र आहेत, त्यांचा मुंबईला असणारं काम आणि मग म्हणले की आपल्याला त्या काही गोष्टी काय काय जमणार नाहीये, तर मग ती परवाच एक दोन गायी आपल्या गोशाळेत त्यांनी आणून दिल्यात.
हा हा हा
आणि
आता मित्रांनो बघू शकता, मालकाच्या हाताला गाय चाट चाटत आहे, म्हणजे वात्सल्यता तिची जी आहे ती दर्शवत आहे मालकाप्रती. तर या चाटण्याचा काय नैसर्गिक आपलं शारीरिक दृष्ट्या किंवा आरोग्याच्या दृष्टीने काय फायदा आहे असं वाटतं तुम्हाला?
नक्की नक्की नक्की. आता धार्मिक विषय बोलाल तर धार्मिकतेत बऱ्याच साधू संतांनी सांगितलेलं आहे की गायीनं चाटलं किंवा काय तर आपल्यावरची आपदा ही नक्की दूर व्हायला प्रमाण होती, कमी होती, किंवा आपल्या येणार ओढवणारी संकट असतील तर ती दूर सारली जातात.
हा, दूर होते. हा हा, बरोबर बरोबर.
हा आध्यात्मिक त्याचा एक दृष्टिकोन आहे.
हा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे मालक मालकावरचा विश्वास किंवा प्रेम दाखवण्याची तिची एक हा वात्सल्य दाखवण्याची भावना म्हटलं तरी अं, हरकत नाही.
वात्सल्य. हो हो हो,
अं, त्यानंतर दादा मला असं सांगा अं, की समजा आता तुमच्याकडे ज्या पोलिसांनी छापे वगैरे टाकून गाड्या अडवून ज्या गायींची सोडवणूक करतात ते तुमच्याकडे पाठवून देतात किंवा त्यावेळी तुम्हालाही तुमच्या कॅपॅसिटीच्या बाहेर ज्या गाय पाळणं शक्य होत नाही, त्यावेळी अशा काही एन्क्वायरीज तुमच्याकडे येतात की का की सर मला गाय सांभाळायची आहे आणि तुमच्याकडे मिळेल का किंवा काय, तर तुम्ही ती देता का किंवा काय प्रोसेस असते त्याच्याबद्दल?
अगदी रास्त म्हणजे असा विषय आहे.
हा, त्याच्या नियम अटी तुमच्या काय आहेत काय?
नियमाटी आहे की जोपर्यंत तुम्हाला बाळगता बाळगायच्या कुणाला असतील स्वतःच्या घरात तर त्यांनी जरूर बाळगावी.
हा
ज्या वेळेला त्यांना जमणार नाही त्यांनी परत आपल्या गोशाळेत ती गाय आणून द्यावी.
हा हा हा
परस्पर कुठल्याही प्रकारचा गोमातेबरोबर व्यवहार करू नये, दुसऱ्यांशी व्यवहार करू नये.
हा, बरोबर.
आणि आपलं मूळ कार्यच हे आहे की गायींचं महत्व आणि हे वाढलं पाहिजे, प्रचार प्रसार वाढला पाहिजे.
प्रचार प्रसार
त्यामुळं एखाद्याला पसंत पडली तर आपण जरूर परवाच मागल्याला आपल्या इथून khillar gaay होती ती आपले मित्रच आले अचानक, त्यांना पसंत पडली, योगायोगानं त्यांना टेम्पोची सोय झाली.
देऊ शकतात. हं
आपण इथून लेटर पॅडवर आपल्या संस्थेचं पत्र देतो, त्यामुळं कुठेही हा नाहरकत प्रमाणपत्र देतो, त्यामुळं कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही म्हणजे पुढच्या गोष्टींवर.
पत्र वगैरे ना हरकत प्रमाणपत्र. ठीक आहे दादा, आपण एवढा वेळात वेळ काढून आमच्या गोपालक शेतकरी या चॅनलला आपला वेळ बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल मी आपला आभारी आहे आणि तुमच्या कार्याला सलाम आहे आणि असेच इथून पुढे कार्य चालू राहून दे अशा आमच्या शुभेच्छा आहेत. धन्यवाद. आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल शेवट शेवटी?
नक्की, thank you. आपल्या सारख्या न्यूज चॅनलनीच ह्याचा प्रसार खरोखर केला पाहिजे आणि नव्याने स्थापन झालेल्या आपल्या ह्या न्यूज चॅनलला पण आमच्यातर्फे परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत आणि खूप बरं वाटलं, मन मोकळेपणानं बोलता आलं.
बरोबर, धन्यवाद. हा, ठीक आहे.
<laughs> धन्यवाद.